श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 30 नोव्हेंबरला अमावस्या आलेली आहे. ही अमावस्या शनिवारच्या दिवशी सुरू होते आणि रविवारच्या दिवशी संपते. परंतु शनिवारच्या दिवशी दिवसभर अमावस्या असल्यामुळे आपण हिला शनी अमावस्यासुद्धा म्हणतोय आणि रविवारच्या दिवशी उदयतिथीनुसार अमावस्या सुरू होते, म्हणून रविवारच्या दिवशीसुद्धा संपूर्ण दिवसभर अमावस्या असणार आहे. आणि म्हणून आपल्याला हा जो काही उपाय सांगणार आहे तो तुम्ही शनिवारी रात्री केला तर तो अतिशय प्रभावी ठरणार आहे, कारण शनिवारच्या दिवशी रात्री अमावस्या असणार आहे. तर बघा, कमेंट बॉक्समध्ये सर्वात प्रथम सर्वांनी अशक्य ही शक्य करतील स्वामी हे लिहायचं आहे आणि आपण पुढे जाऊया. बघा, अमावस्या तिथी जी आहे ती पितरांना समर्पित असते, म्हणून आपल्याला पितरांचे काही उपाय जे आहेत किंवा पितरांचे दोष आपल्याला लागू नये, आपल्या घरावरती पितृदोष नसावेत, कुणाचीही इडापिडा आपल्यावरती येऊ नये, आपल्या घराला नजरदोष लागू नये, म्हणून आपल्याला हा उपाय अमावस्या तिथीला करायचा आहे. अमावस्या तिथी जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असते, म्हणजे पितरांची सेवा करण्यासाठी सुद्धा, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी सुद्धा. आपल्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला बाहेर काढायच्या असतील, निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये राहू नये यासाठी सुद्धा अमावस्या तिथी फार महत्त्वाची मानली जाते. मग आता तुम्ही अमावस्या आहे म्हटल्यानंतर काय करणार आहात, तर सर्वात प्रथम अमावस्या तिथीला आपल्याला घरामध्ये जी काही धूळ असेल, जी काही कचरा वगैरे असेल, जाळी जळमट असेल तर ती बाहेर काढायची आहे. लक्षात घ्या, हे काम तुम्ही शनिवारी आणि रविवारी दोनही तिथींना करू शकता. तर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट ही करायची आहे की जाळी जळमटं जी आहे ती बाहेर काढायची आहे. घरामध्ये जे काही खराब वस्तू असतील की ज्या तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू म्हणता ज्यांना, किंवा मग अशा काही गोष्टी आहेत की ज्या अडगळीच्या वस्तू म्हणतो, तर त्या वस्तू घराबाहेर काढायच्या आहे. ज्या चालत नाही आहे, ज्यांचा काही उपयोग नाही आहे, त्या वस्तू सर्वात प्रथम घराच्या बाहेर काढायच्या आहे. ज्या वस्तू तुम्हाला असं वाटतं की तुम्ही रिपेअर करून ह्या वापरू शकता तर नक्कीच त्या गोष्टी रिपेअर करून घ्या. त्याचबरोबर चप्पल, बघा आता चप्पल जी आहे तर काही जणांकडे भरपूर प्रमाणामध्ये चप्पल्स असतात, अगदी नको नको त्या प्रकारच्या, किंवा रोज तुम्हाला त्या वापरात येत नाही किंवा तुम्हाला नको आहे तरीसुद्धा तुम्ही त्या तशाच ठेवलेल्या असतील, त्यांचा काहीही यूज नाही आहे तुम्हाला, तर अशा चप्पल सर्वात प्रथम बाहेर फेकून द्या, कारण ह्या चप्पलसुद्धा तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा निर्माण करत असतात. तुमच्या घराच्या बाहेर जर अशा चप्पल्स पडलेल्या असतील तर माता लक्ष्मी कधीच तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. तर या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जे काही अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला कधीच लागत नाही तर त्या आपण शनिवारच्या दिवशी बाहेर काढायच्या आहे. अमावस्या असली की बघा आपण त्या दिवशी बरेचसे प्रयोग, टोटके, उपाय करत असतो, ज्याने आपल्या जीवनामध्ये आपल्या असलेल्या समस्या ज्या आहेत त्या सुटतात. वेगवेगळ्या समस्यांसाठी आपण वेगवेगळे उपाय करतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे उपाय जाणून घेणार आहोत तर ते अत्यंत प्रभावी आहे. तर बघा, सर्वात प्रथम अमावस्या आहे तर मग आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्याने आपलं दारिद्र्य दूर होतं आणि धनाचं आगमन होतं. शक्य असेल तर दररोज आपण सूर्याला अर्घ्य द्यायला हवं, पण शक्य नसेल तर किमान अमावस्या तिथीला सूर्याला अर्घ्य द्या.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अजून काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळी बघा, शनिवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी तुपाचा दिवा तुळशीला लावायचा आहे, तुळशीजवळ लावायचा आहे आणि तुळशीला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुळशी मातेची पूजा करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तुळशीला आता 108 प्रदक्षिणा घालायच्या, पण आमच्या तुळशीसमोर तुळशीच्या आजूबाजूला जागा नाही, आम्ही प्रदक्षिणा घालू शकत नाही, तर स्वतःच्याच भोवती 108 प्रदक्षिणा घाला. 108 शक्य नसतील 11 घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि प्रदक्षिणा घाला. याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये सात्विकता येते आणि सर्व प्रकारचे संकट जी आहेत ती आपोआपच दूर होतात. या दिवशी दही भाताचा एक अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तो आपण थोडा पुढे बघूया. पण जन्मकुंडलीमध्ये जर तुमचा चंद्रमा कमजोर असेल आणि या दिवशी जर तुम्ही अमावस्येला गाईला तुम्ही दही भात जर खाऊ घातला तरी आणि मानसिक शांती प्राप्त होते आणि चंद्र संबंधित जे काही दोष असतात ते सुद्धा नाहीसे होतात. अमावस्या तिथी जी आहे त्या दिवशी जर तुम्हाला घरामध्ये कायम पैशांची कमतरता राहत असेल, आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, पैसा आला की संपत असेल, देवाच्या कृपेने सर्व व्यवस्थित असून सुद्धा पैसाच टिकत नसेल, तर अशा वेळी तुम्ही अमावस्या तिथीला मुंग्या असतील, मासोळी असेल किंवा पक्षी असतील तर त्यांना साखर मिसळलेलं कणिक जे आहे ते खाऊ घालायचं आहे. मासे असतात तर त्यांना कणकेच्या गोळ्या ज्या आहेत त्या खाऊ घालायच्या, पक्ष्यांसाठी दाना पाणी ठेवायचं. असं केल्याने घरातली पैशांची कमतरता जी आहे ती दूर होते. अपंग आणि अशक्त लोकांना भोजन या दिवशी देऊ शकतो, कारण अमावस्येला जर तुम्ही अशा व्यक्तींना भोजन दिलं तर तुमचा राहू, केतू आणि शनी शांत होतात. आणि यासाठी शनी मंदिराच्या बाहेर बसलेले जे भिकारी, अपंग, अशक्त आणि गरीब असतात तर त्यांना वस्त्र आणि भोजनाची भेट द्यावी, याने दूषित ग्रहांची शांतीसुद्धा होते. बघा, शनिवारचा दिवस आहे, या दिवशी शनी मंदिरामध्ये आवर्जून जा. आपण जिथे कुठे शनी मंदिरामध्ये जातो तर तिथे अपंग व्यक्ती असतातच असतात. आणि शनिदेवांना काय प्रिय आहे माहीत आहे का? शनिदेवांना त्यांचं दर्शन घेण्यापेक्षा, त्यांची सेवा करण्यापेक्षा सर्वात महत्त्वाची अपंग, वृद्ध, अबला असे जे व्यक्ती असतात तर त्यांची सेवा करणं महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणून आपण या दिवशी अपंग व्यक्तींना किंवा जे भिकारी वगैरे असतात, मंदिराच्या बाहेर बसलेले जे व्यक्ती असतात, गरीब गरजू, अशा व्यक्तींना आपण काहीतरी खाण्याच्या गोष्टी द्यायच्या आहेत. किंवा मग बघा आता थंडीचे दिवस चालू आहे तर याच्यामध्ये तुम्ही स्वेटर म्हणा, कानटोपी म्हणा किंवा मफलर म्हणा, अशा ज्या गोष्टी आहेत, ब्लँकेट्स म्हणा, तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या दान करू शकता. ज्यांना खरंच मनापासून इच्छा आहे गरजू गरीब व्यक्तींसाठी, तर त्यांनी नक्की या गोष्टी करायच्या आहे. या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तिथे दिवा लावायचा आहे. गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावा. दिव्यात कापसाची वात लावण्याऐवजी लाल रंगाचा दोरा वापरायचा आहे आणि शक्य असेल तर दिव्यामध्ये थोडंसं केसर मिसळवा, आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातलं धनाचं आगमन सुद्धा होत असतं. त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय. तुम्ही म्हणत असाल की खूप सारे उपाय अगोदर सांगितले, दही भाताचा मेन उपाय आहे तो खूप लेट, पण हे अगोदरचे जे उपाय सांगितले ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. आता येऊया दही भाताच्या उपायावरती, कारण दही भाताचा उपाय जो आहे तो पितृदोष नाहीसा करण्यासाठी आहे, आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशी म्हणजे 30 तारखेला संध्याकाळी करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला तुमचं जेवण वगैरे आवरलं की त्याच्यानंतर भात शिजवायचा आहे. या भातामध्ये तुम्हाला तांदूळ आणि पाणी असा भात शिजवायचा, फक्त त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही. असा वाटीभर भात जो आहे तो शिजल्यानंतर वाटीभर होईल एवढा घेतला तरीसुद्धा चालेल. हा भात एका पत्रावळीवरती काढायचा आहे किंवा एखाद्या अशा कागदावरती वगैरे तुम्ही काढू शकता. त्याच्यावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे आणि हा भात आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि पितरांचं स्मरण करत करत ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे 11 वेळा. त्याच्यानंतर आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे की हा मी दही भाताचा उपाय माझ्या घरातील दोष दूर करण्यासाठी करत आहे, कृपया मला साथ द्यावी. असं करून आपण तो भात थोडा वेळ तिथे ठेवायचा. नंतर आपलं बाथरूमचं पाणी जिथे जातं तर त्या ठिकाणी आपल्याला हा भात ठेवायचा आहे. हा भात तिथे का ठेवायचा तर बघा, पितरांचा वास जिथे आपलं पाणी जातं तर तिथे असतो आणि म्हणून तिथे आपल्याला रात्रभर हा भात ठेवायचा आहे. बाथरूम जे आहे ते अगोदरच आपण स्वच्छ करून ठेवायचं आहे आणि संध्याकाळी म्हणजे आपलं सर्व आवरल्यानंतर, सर्व झोपल्यानंतर केला तरीसुद्धा चालेल. तर तो dahibhat जो आहे तो आपल्याला तिथे ठेवायचा. त्याच्यानंतर सकाळी लवकर उठायचा आहे. लवकर उठून आपण तो dahibhat जो आहे तो उचलायचा आणि तो dahibhat घेऊन आपण अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कोणतेही पक्षी प्राणी येऊन तो dahibhat जो आहे तो खाऊन जातील आणि आपले जे पितृदोष आहे ते सुद्धा त्यासोबतच नाहीसे होत असतात. पितरांचे आशीर्वाद आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला, आपल्या संपूर्ण घरातील व्यक्तींचे जे पितृदोष लागलेले असतील तर ते संपून जातात. म्हणून अमावास्या तिथी ही खूप महत्त्वाची असते. पितरांची सेवा करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. म्हणून हा दही भाताचा उपाय आपण करायचा आहे. हे करून आल्यानंतर बाहेर कुठेतरी जाल ठेवायला सकाळी सकाळी, तर बघा कोणाच्या नजरेस आपण पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कुणाशी बोलायचं सुद्धा नाही. हा उपाय करत असताना तुम्ही कोणाशी बोलायचं नाही. घरी येत असताना मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं आणि आपल्या कामाला लागायचं. अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, पितृदोष जे आहे ते लवकर नष्ट होतात. त्याचबरोबर या दिवशी पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. पितृसूक्ताचं पठण करायचं आहे. पितरांसाठी संध्याकाळच्या वेळी दक्षिण दिशेला तोंड करून वात होईल अशा पद्धतीने एक दिवा लावायचा आहे. पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत करत त्याच्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे आणि असा दिवा रात्रभर जर शक्य झालं तर रात्रभर प्रज्वलित ठेवा, नाही शक्य झालं अर्धा एक तास ठेवला तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर जो पाण्याचा साठा असतो तर तिथे सुद्धा पितरांचा वास असतो, म्हणून तिथे तुम्हाला एक दिवा जो आहे, माठ असेल तुमचा, हंडा असेल, पाणी ठेवायचं जे काही जागा असते तर तिथे सुद्धा एक दिवा पितरांच्या नावे लावायचा आहे. अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.